हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत सगळेजणी? तुम्ही मस्तच असणार आहात. तर आज माझा बर्थडे आहे म्हणून ब्लॉगची स्टार्टिंग माझ्याकडून होते, बाकी आता आईच बघेल.
आज ब्लॉगची स्टार्टिंग राजने केलेली आहे. मी ॲक्च्युली ब्लॉगला स्टार्ट करणार होती आणि तेवढ्यात तो आला. मी म्हणजे अशी वेगळी जरा स्टार्ट करणार होती, पण आता त्यांनीच स्टार्ट करून टाकले. मला अपेक्षितही नव्हतं की हा असा स्टार्ट करणार आहे ब्लॉगला. ठीक आहे, तर आता राजने तर सगळं बोललेलाच आहे, राज जे काय आहे ते. तर आज राजचं तुम्हाला समजलं असेल, आज राजचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठीच मी त्याची वाट बघत होती. ॲक्च्युली उशीर झाला, अं, त्याची एक्झाम चालू आहे त्यामुळे तो कॉलेजला गेला होता. आत्ताच कॉलेजमधून आला आहे. साडेबारापर्यंत पेपर होता त्याचा. तर जेवायचं मी पण थांबली आहे त्याच्यासाठी. आणि ॲक्च्युली त्याच्यासाठी मी सरप्राईज आणलेलं आहे, त्याला जे आवडतं ते. आज जेवण नकोच बोलत होता रात्री. ॲक्च्युली आम्ही रात्री बाहेर जेवायला जाणार आहोत हॉटेलमध्ये म्हणजे. तर अ, तो म्हणाला, आई दुपारचं जेवण स्किप करूया. तर म्हटलं ठीक आहे, नाही करत जेवण. सकाळी नाश्ता वगैरे केला आम्ही, ऑमलेट वगैरे खाल्लंय सकाळी. दसरा झालाय कालच. तेव्हा माझं दसऱ्याचं डेकोरेशन, <laughs> तसं दसऱ्याचं डेकोरेशन पण करून ठेवलेलं आहे. हे बघ, इथे पण झेंडूची फुलं दिसतील तुम्हाला. ही अशी इथे झेंडूची फुलं लावलेली आहेत. तर अम, त्याचीच वाट बघत होती. म्हटलं त्याच्यासाठी मी आणून ठेवलेत. हा, त्याच्यासाठी काय आणून ठेवले दाखवते. तर त्याच्यासाठी आणलेले आहेत मोमोज. तर त्याला मोमोज खूप आवडतात. कालच दसरा वगैरे सगळं झालेलं आहे. नॉनव्हेज न नऊ दिवस बिलकुल त्यांनी नॉनव्हेजला हात लावलेला नाही. म्हणजे अगदी नॉनव्हेजचा वेडा असणारा <laughs> माझा मुलगा, तर त्यांनी नऊ दिवस नॉनव्हेज वगैरे बिलकुल खाल्लेला नाही आहे. तर चिकन मोमोज आणलेले आहेत मी आणि आता तेच खाणार होतो आम्ही दोघे मिळून. अं, म्हटलं हलकं फुलकं काहीतरी खाऊया, थोडे थोडे चिकन मोमोज वगैरे बनवून खाऊ आणि मग संध्याकाळी आम्ही बाहेर जाणार आहोत जेवायला. बाकी त्याचा बर्थडे आजचा दिवस कसा जातोय एक एक तुम्हाला दाखवीनच. अं, शिवाय काल दसरा होता, त्यामुळे आम्ही गेलो होतो विजय सेल्समध्ये. तर हा काय प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. मी घेतला आहे हा व्हॅक्यूम क्लीनर. तर माझा आधीचा व्हॅक्यूम क्लीनर ना ॲमस्ट्रॅटचा होता आणि तो बिघडला, पूर्णपणे बिघडला. मी रिपेअरिंगला एक दोन ठिकाणी विचारलं, पण तो काय रिपेअरेबल नाही आहे, रिपेअर होणार पण नाही. तर म्हटलं ठीक आहे, दसरा आहे, काहीतरी ऑफर्स असतील विजय सेल्समध्ये, म्हणून मग गेलेलो. काल हर्षद आणि मी गेलेलो. तर मग हा व्हॅक्यूम क्लीनर आणलाय. तर अजून ओपन सुद्धा नाही केलाय. तर आता अनबॉक्सिंग पण तुम्हाला दाखवेनच, तुमच्यासोबत शेअर करीनच कसं आहे काय आहे. तर हा हे मॉडेल जरा आवडलं, छोटा आहे, कॉम्पॅक्ट आहे आणि व्हॅक्यूम सक्शन पॉवर त्याची चांगली आहे. त्याच्यात ब्लोवर सुद्धा आहे, म्हणून मी विशेषतः घेतलाय. तर आता दिवाळी पण आलीच, तर लागणार ना व्हॅक्यूम क्लीनर सुद्धा, म्हणून मग व्हॅक्यूम क्लीनर घेतला. आणि माझा तो बिघडला ना, त्यामुळे मला घ्यावा लागतोय नवीन. तर हा व्हॅक्यूम क्लीनर घेतलाय मी. आता अनबॉक्सिंग करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते.
तर दसऱ्याच्या मुहूर्तावर ही अशी छानशी वस्तू घेतलेली आहे जी घराला उपयोगी आहे. असं काय आम्ही प्रत्येक वेळी दसऱ्याला काही घेतोच वगैरे असं काही नाही आहे. लोक अगदी सोनं घेतात, चांदी घेतात, आम्ही तसं काहीच करत नाही. पण अचानकपणे हे म्हटलं माझ्या डोक्यात आलं की दसरा आहे तर आपल्याला चांगलं डिस्काउंट मिळेल ह्या वस्तूंवर, कारण का ऑफर्स चालू असतात विजय सेल्समध्ये, हे मला माहिती होतं. कारण का पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, पुन्हा द दिवाळी, द हे दसरा, ह्यावेळेस त्यांच्या ऑफर्स वगैरे लागलेले असतात. मग म्हटलं चला व्हॅक्यूम क्लीनर तसंही आपल्याला घ्यायचंच आहे तर घेऊन टाकूया ना आजच. तर काल रात्रीच आम्ही घेऊन आलो आणि आता मी हा ओपन करते आणि राजला सुद्धा दाखवते कसा आणलाय तो, कारण का त्यांनी बघित त्यांनी पण बघितलं नाही. हर्षद आणि मी आम्ही दोघंच गेलो होतो. हे त्याचे सगळे अटॅचमेंट्स आहेत.
हम्म.
हा पाईप आहे
हम्म. बघ तू.
हे, आणि हा असा आहे व्हॅक्यूम क्लीनर. तर हा अशा टाईपचा आहे आणि असे व्हील्स आहेत त्याला, आणि पाच मीटरची वायर आहे त्याला. तर ही अशी आतमध्ये रोलअप होते. हां, हे इथेच असं बटन आहे, त्याच्याने ती आतमध्ये जाते. म्हणजे तुम्हाला दाखवते ना एकदा. तर आता ही मी वायर अशी बाहेर काढली आहे, बरोबर, ही अशी आहे ना. आता हे बटन दाबलं का ती आतमध्ये जाते. तशी वाइंड अप करून ठेवता येते, म्हणजे ते वायर्स वायर्स अशा दिसत राहणार नाही. आणि पाच मीटरची वायर आहे आणि आपण जाऊ तिथे हा रोल ऑन होत आपल्या पाठीपाठी येऊ शकतो, कारण की त्याला व्हील्स आहेत. तर तर ह्याची सक्शन पॉवर म्हणाल तर बाराशे वॅटचा आहे. खूप चांगली सक्शन पॉवर आहे ह्याला. तर आम्ही चेक करून वगैरेच घेतला. तर आता बघू क्लीन वगैरे करीन तेव्हा मी तुम्हाला तुम्हाला दाखवीनच हा कसा आहे तो, म्हणजे कसा काम करतो ते. आता सध्या तरी अनबॉक्सिंग झालेलं आहे ह्याचं, वापरून वगैरे मी नंतर बघीनच. चला आता जेवायला घेते. राजला पण भूक लागली असेल, हो ना राज?
हो,
भूक लागली आहे, चला.
थोडं अजून गरम करायला आहे थोडंसं.
हां ठीक आहे.
बघ तू.
आणि हे रेडी झालेले आहेत मोमोज. इथे पेरू पण कापून घेतलाय आणि असा चीझी सॉस घेतलाय अमूलचा त्याच्यासोबत, आणि थोडी शेजवान चटणीसुद्धा घेतलेली आहे. चला राज, मोमोज केलेत तुझ्यासाठी, तुझ्यासाठी सरप्राईज होतं.
बोलाय, खूप बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय, कारण की नऊ दिवस म्हणजे नऊ वर्ष वाटले नॉन न नॉनव्हेज खाता, तर मग आता जरा खायला वाटेल, जरा बरं वाटतंय.
हम्म. <laughs> नऊ दिवस नऊ वर्षासारखे वाटले तुला.
नऊ वर्षासारखे वाटले.
अरे बापरे, खा खा चल आता मी जास्त तुझी उत्सुकता ताणणार नाही, खा.
हे मोमोज ना मी एअर फ्रायरमध्ये फ्राय केलेले आहेत. फ्राय म्हणजे जस्ट थोडंसं ऑइल स्प्रे केलेलं आहे आणि तसेच बेक केले. तर असे सुद्धा खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी झालेले होते मोमोज, छान झाले होते. चला तर आता झालेली आहे संध्याकाळ. मी थोडा आराम, आज आरामात आरामातच आहे दिवस माझा सगळा, कारण का आज जास्त काही काम नव्हतं. सकाळी पण बघितलं ना आम्ही मोमोज खाऊन त्याच्यावरच राहिलो. आणि आता रात्रीच्या जेवणाला तर मला सुट्टी आहे, आज काही जेवण वगैरे बनवायचं नाही, कारण का जनरली आमचे तिघांचेही वाढदिवस असलं ना तर आम्ही मग त्या निमित्ताने आम्ही बाहेर जेवायला जातो. एरवी असं अधेमध्ये नाही जात आम्ही बाहेर जेवायला वगैरे. स्वयंपाकाला तरी सुट्टी आहे. तर आता मी काय करते ना, त्याच्या आवडीचा मस्त रवा केक बनवते. त्याला खूप आवडतो, म्हणजे मी जो बनवते ना रवा केक तो त्याला खूप आवडतो. तर आता तोच बनवते, कारण का बाहेरचा केक तो नको म्हणाला, कारण का त्याचा बा वाढदिवस ना तो ॲक्च्युली त्याची एक्झाम झाल्यानंतर त्याच्या मित्रांसोबत तो पण तो त्याचा वाढदिवस सेलिब्रेट करणार आहे. तर तो म्हणाला आई आज केक वगैरे काही नको, जास्त गोड गोड, काल खीर खाल्लेली आहे, काल दसरा होता ना, तर काल खीर वगैरे खाल्लेली आहे, आज काही केक वगैरे नको. ठीक आहे, बाहेरचा केक नको, मी माझा विदाऊट क्रीमवाला असा मस्त टी टाईम केक कसा असतो समथिंग लाईक that, तसाच मी केक रवा केक बनवणार आहे. आणि त्याला त्याच्या त्याच्या आवडीचा आहे तो, तर म्हटलं चला बनवूया. ते तर मी काही जास्त रेसिपी वगैरे तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, साधासाच बनवणार आहे, झटपट जे काही बनवीन ना तसंच तुम्हाला दाखवते कसा बनणार आहे. तर आता माझा दिवाबत्ती करून झालेला आहे बघा, दिवा वगैरे लावला. ॲक्च्युली काय ना, माझा तो झुंबर आहे ना, देवघरातला झुंबर जे आहे ना त्याच्यातला तो एल ई डी लाईट असतो ना तो गेला आहे. तर हे दुसरा जो लाईट मी असा फिरवलेला आहे ह्या पट्ट्यांच्या मागून, ते ते रोप लाईट लावली आहे ना, तर त्याचा प्रकाश असा खूप जास्त होतो. मला ॲक्च्युली ना हा मोठा लाईट पण आता व्लॉग करण्यासाठी म्हणून मी मोठा लाईट लावला आहे, ट्यूबलाईट लावली आहे म्हणजे, नाही तर हा एल ई डी लावला ना तर मला किचनमध्ये लाईटची गरजच उरत नाही, इतका प्रकाश पडतो त्याचा. चला तर मी आता केक बनवायला घेते. तर आज मी केक कसा बनवणार आहे माहिती आहे का, फक्त एका मिक्सरच्या भांड्यामध्ये केक बनणार आहे, बाकी काही मिक्सिंग वगैरे जास्त झंझट नाही, अगदी फटाफट हा केक तयार होतो. रवा केक आहे हा आणि अगदी मस्त छान फ्लफी असा तयार होतो. ओके, तर हा एक कप रवा आहे ना तो आधीच मी एका वाटीमध्ये काढून घेते. एक कप रवा घेतलेला आहे मी, कारण का मला ह्याच्यानेच ना वेट इन्ग्रेडियंट्स पण घ्यायचे आहेत, तर म्हणून मग हा ओला होऊन जाईल ना, म्हणून मी रवा आधीच ह्या वाटीत एक कप मेजरमेंटने घेऊन ठेवला आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये ना तेल, दही हे सगळं मापून घेणार आहे. तर आता ह्याच कपने ना मी अर्धा कप तेल घेणार आहे. हे रिफाईंड ऑइलच वापरलेलं आहे मी.
असं अर्धा कप तेल घेते. तूपसुद्धा घेऊ शकतो, मी जनरली तुपामध्ये बनवते, पण आता तूप पण फार कमी राहिलेलं आहे थोडंसं. मला ॲक्च्युली सामान भरायचं आहे, महिन्याचं सामान मी भरलं नाही अजून, म्हणून मग आता तेल आहे तर जे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच बनवते. आता ह्याच वाटीने मी दही पण घेणार आहे. तर रेडीमेड दही आहे माझ्याकडे, तर साधारण हे असं पाऊण वाटी मी दहीसुद्धा घेतलेलं आहे आणि ते आता ह्याच्यामध्येच घालणार आहे मी. आता ह्याच्यात मी खांड शुगर घालते, मी अगदी अंदाजाने घालणार आहे. तुम्हाला जितकं गोड आवडतं तितकं तुम्ही घेऊ शकताय. तर ह्याच्यामध्ये घातलेलं आहे दही, तेल आणि शुगर. आता हे सगळं जाणार मिक्सरमध्ये. तर असं हे मस्तपैकी आता क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते बॅक. ओके, तर हे तुम्ही पाहू शकता, हे कसं मस्त फेटलं गेलेलं आहे मिक्सरमध्ये. आपण हाताने फेटत बसलो तर किती वेळ लागतो ना ह्याला, पण आता मिक्सरमध्ये बघा कसं एकदम फ्लफी झालेलं आहे हे. तर आता ह्याच्यात घालतीये रवा आणि आता ह्याच्यातच मी अर्धा वाटी इतकं गव्हाचं पीठ घालणार आहे. तर मैदा माझ्याकडे नसतोच, माझ्याकडे घरात मी आणतच नाही मैदा. तर मैद्याच्या जागी मी मैदा पण घालू शकता तुम्ही, मैद्याने अजून खुसखुशीत छान होतो, पण मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. आता हे थोडंसं गव्हाचं पीठ पण घातलंय मी. ते सगळं परत एकदा आपण मिक्सरला मस्तपैकी ग्राइंड करून घेऊया. तर हे बघा, त्या कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. बघितलं? तर एक छोटा चमचा बेकिंग पावडर घातली आहे, एक ते दीड चमचा घाला तुम्ही. आता थोडंसं बॅटर वाढलंय ना माझं, म्हणून मी दीड चमचा घातली. तर पण फुल भरून नव्हता घेतला ना मी चमचा, म्हणून दीड चमचा घातले. आणि थोडासा बेकिंग सोडा, अगदी पाव चमचा बेकिंग सोडा घालते आता मी ह्याच्यामध्ये. परत एकदा मिक्सर फिरवून घ्यायचा, म्हणजे हाताने काहीच नाही करायचं. बघा बॅटर आपलं केकचं रेडी होऊन जाणार आहे. बॅटर बघा एकदम छान झालेलं आहे. काहीच आपल्याला हाताने करायचं नाहीये. थोडंसं मी फक्त एकाच दिशेने असं फिरवून घेते थोडा वेळ. आणि हे बॅटर आपण केकच्या भांड्यामध्ये घालून घेऊ घेऊया. ॲज युजल आपण पहिले भांड्याला बटर लावून घेतो किंवा तेल किंवा तूप लावून घेतो. मी ते तूप लावणार आहे आता. थोडंसं भांड्याला तूप लावते, थोडंसं थोडंसं गव्हाचं पीठच शिंपडते आणि डस्टिंग करून घेते. उरलेलं पीठ पीठ टाकून द्यायचं, हे बॅटर ह्याच्यामध्ये घालायचं आणि मग तो टाकणार मी ओव्हनमध्ये. चला, तर राजला ड्रायफ्रूट्स वगैरे बाकी काहीच आवडत नाही केकमध्ये काही टाकलेलं, फक्त त्याला आवडतात चोको चिप्स. तर मी चोको चिप्स टाकणार आहे कारण की ते त्याला खूप आवडतात, म्हणून मग चोको चिप्स टाकणार आहे मी आता केकमध्ये. मी टाकून घेते चॉकलेट चिप्स. तर आता मी ओव्हन प्रीहीट करायला ठेवलेला, प्रीहीट झाला असेल. आता ह्याच्यामध्ये हा केक मी ठेवून देते. हे बघा असं दिसतोय. तर आता मी ठेवून देते ह्याच्यामध्ये. तर त्याच्या ट्रेवरच ठेवलाय मी, म्हणजे काय काढायला जरा बरा पडतो म्हणून मी ट्रेमध्येच ठेवलाय. आता बघूया, आता केक होत राहील तोपर्यंत आम्ही घेतो तयारी करायला. हा हा तर केक बघा असा मस्त रेडी झालेला आहे, खूप छान रेडी झालाय केक. मस्त भांड्याच्या असा बाहेर आलाय बघा, मस्त फुललेला आहे. तर ह्याला थोडंसं गार झालं ना तर मग त्याला डिशमध्ये प्लेटमध्ये काढून घेते. तर केक रेडी झालेला आहे आणि बर्थडे बॉय सुद्धा रेडी झालेला आहे आणि बर्थडे बॉयची मम्मी सुद्धा रेडी झालेली आहे. <laughs> तर असं आम्ही सगळे तयार झालोय. हर्षद तुझं झालं? आमच्याकडे ना हा माणूस सगळ्यात लेटला तयार होतो. बायका इकडे तयार होतात पण हा माणूस सगळ्यात लेट, हो ना?
येतच नाही
<laughs> बघितलं आता येतच नाही म्हणतो.
तू माझी इज्जत नेहमीच काढते, बघितलं ना.
चल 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 लवकर. <laughs> चल, नाही तो बिचारा कामावरून आलाय आणि तयार होतोय. आम्ही घरीच होतो त्यामुळे आम्ही फटाफट रेडी झालोय. तर राग मानू नये.
नाही नाही,
<laughs> तर हर्षद सुद्धा आता रेडी झालेला आहे आणि आता आम्ही पटापट केक कट करतो आणि मग निघतो, हॉटेलला जातो. तर हा आहे केकचा फायनल लुक. आवडला की नाही राज?
हो, छान दिसतं. टेस्ट करून बघायचं.
टेस्ट करून तर बघायचंच आहे, तुलाच खायचं आहे, तुलाच परीक्षा घ्यायची आहे ह्याची. <laughs> तर मी काय केलं ना त्याच्यावर ना माझ्याकडे हे काय ऑरेंज स्क्वॉश होता ना तर तो घातला. मी राजलाच विचार विचारलं ॲक्च्युली की तुला कुठलं फ्लेवर पाहिजे, तर माझ्याकडे आहेत म्हणजे चार फ्लेवर होते, मँगो होतं, पायनॅपल होतं, असे चार तीन चार फ्लेवर आहेत माझ्याकडे. तर तो म्हणाला ऑरेंज फ्लेवरच ॲड कर. तर ऑरेंज स्क्वॉश त्याच्यावरून मी घातले. तसंही मी साखर कमी घातली होती ना ह्याच्यामध्ये, तर वरून ते चो चोको चिप्स आणि ऑरेंज स्क्वॉश, तर असा त्याचा गोडवासुद्धा आता ह्या केकला मिळणार आहे. आता इथे फोटो सेशन वगैरे चालू आहे बड्डे बॉयचं.
हे काय हात ठेवतो?
बस बस, आता फोटो सेशन चालू आहे आमचं.
हम्म.
चला केक कट कर, तू पण बस.
हम्म, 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 हम्म.
चलो.
चलो.
हम्म,
हे डाव्या हाताने, हा डावरा आहे, तर डाव्या हाताने केक कट करतोय, उजव्या हाताने केक कट कर.
मला थोडे येणार. हे कशाला फोर्स करतात मला? अगर मी लेफ्ट हँडेड ऑलरेडी आहे, नाही नाही अगर मी ऑलरेडी लेफ्ट हँडेड आहे, लेफ्ट हँडने लिहितो, तर मग there should be no problem.
बाकी बाकी आम्ही कशालाच फोर्स नाही केलं तुला. हा Problem नाहीच आहे, पण cake at least you should cut with
cake
मला नाही येत, I
your right hand ना.
ठीक आहे, कापून दे त्याचं, त्याला कापून दे.
can't.
ठीक आहे, लेफ्ट हँडनी तर लेफ्ट हँडनी. केक केक कट केल्याशी मतलब ना.
हा.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raj, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
Happy birthday dear Raj, happy birthday to you.
आता मी पण बरोबर. Happy birthday dear Raj, happy birthday to you. अरे मला कशाला
हम्म
ते वरचं एकदम टॉप झालं, तो एकदम क्रिस्पी झालं आणि एकदम गोड लागतं.
हम्म क्रिस्पी झालं.
चांगला ना, आणि असा रवा
हम्म.
खमखमीत आहे.
ठिसूळ असं झालंय, खमखमीत नाही खुसखुशीत, मराठीची बोंब खुसखुशीत झालेला आहे.
खुश खुशी.
हम्म, खमखमीत नवीन वर्ड. चला, तर केक कट झालेला आहे. आता आम्ही निघतो. आता केक खात बसणार नाही, नाही तर मग जेवण नॉनव्हेज जेवायचंय राजला. हो ना राज?
हम्म.
कुठल्या हॉटेलमध्ये?
एक फोटो तो काढून त्याला.
कुठल्या हा
कुठल्या हॉटेलमध्ये?
गोबाण नाही माहित मला.
गोमांतक, गोमांतक सागोती.
गोमांतक सागोती.
गोबाण तक सांगतो.
गोमांतक सागोतीमध्ये जाणार आहोत. ते आमच्या इकडे घाडा सर्कलला आहे.
फक्त तर काढ त्याच्यातनं.
चला. तर हा जो रवा केक आहे ना, घाईघाईत काय झालं, मी इसेन्सच घातलं नाही त्याच्यामध्ये. तर ॲक्च्युली रवा केकमध्ये जरा इसेन्स वगैरे घालायला पाहिजे, त्याची कमी जरा जाणवली, म्हणून म्हटलं चला तुम्हाला एक नोट ही ॲड करूया, म्हणजे तुम्ही कधी समजा बनवाल तर इसेन्स घालायला विसरू नका, म्हणून मग ही नोट ॲड करते मी याच्यामध्ये. तर आता आम्ही आलेलो आहोत घाडा सर्कलला. तर घाडा सर्कलला असं मिस्टर डी आय वायच्या शेजारीच असं गल्लीमध्ये गोमांतक सागोती हे हॉटेल आहे. तर मागच्या वेळेस आम्ही इथे आलो होतो तेव्हा राजला तिकडची टेस्ट आवडली होती, म्हणून मग परत इथेच आलो आहे.
आणि आता आम्हाला वेटिंगमध्ये थांबायला लागलं आहे, कारण का भरपूर गर्दी होती.
वेटिंगमध्ये बसायला लागलं आम्ही.
भरपूर म्हणण्यापेक्षा होती, गर्दी होती. आता बऱ्याच दिवसांनी नॉनव्हेज खायला लोक आले होते बहुतेक इकडे. बऱ्याच दिवसांचा नवरात्री वगैरे सगळे सण सोमवार चालू होते, त्यामुळे नॉनव्हेज को कोणी खाल्लं नसेल ना जास्त, तर त्यामुळे आज नॉनव्हेज खायला इथं हॉटेलला चांगली बऱ्यापैकी गर्दी झालेली.
पियामध्ये बसलोय आम्ही.
तर आता हे मागवले आहेत राजचे all time favourite chicken lollipop. तर पहिले स्टार्टरमध्ये चिकन लॉलीपॉप मागवले, त्याला ऑइल फ्रायच आवडतात त्यामुळे ऑइल फ्रायच मागवले होते, तर ते पहिले एन्जॉय केले. त्याच्यानंतर मागवलं आहे एक कालामीर कालामिरी टिक्का कबाब, तर ते मागवलेले आहेत. ते मला आवडतात म्हणून मग ते मागवले. तर असं स्टार्टर वगैरे खाल्लं. आणि आज राजचा बर्थडे असल्यामुळे सगळ्या डिशेस त्याच्या आवडीच्याच मागवल्या होत्या, जे जे त्याला आवडतं ते त्यानेच मागवलं होतं.
आवडलं राज? आज काय चिकनच चिकन ना राज?
आता हे सगळं झाल्यानंतर त्यांनी मागवली आहे चिकन क्रिस्पी.
चिकनवर आलं.
चिकन त्याचा खूप फेवरेट आहे, तो कितीही चिकन खाऊ शकतो,
काय म्हणतात त्याला?
त्यामुळे त्यांनी चिकनवर अगदी मस्त आज ताव मारलेला आहे. आणि आता मागवलेली आहे प्रॉन्स बिर्याणी. तर आता चिकन भरपूर झालं ना, मग म्हटलं चला प्रॉन्सची बिर्याणी मागवूया, मग प्रॉन्स बिर्याणी मागवली आहे. फूड तसं आहे बरं आहे, खूप काही चांगलं वगैरे असं म्हणणार नाही, पण चांगलं आहे. बिर्याणी विशेषतः चांगली होती इकडची टेस्टला, त्यामुळे मग मागच्या वेळेस पण राजला बिर्याणीच खूप आवडलेली, तेवढ्यासाठी तो इथे आला होता. तर मग बिर्याणी मग मागवून आम्ही मनसोक्त खाल्लेली आहे.
तर आत्ताच जेवण वगैरे आम्ही घरी आलो आहे. तर होता होईस्तोवर मी आजचा दिवस कसा आम्ही स्पेंड केला ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. राजचा बर्थडे, केकची रेसिपी असं सगळं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा.
ओके, तर आज राज सगळं माझा इंट्रो पण त्यांनीच केला आहे आणि आउट्रो करायला पण आज राजच आलेला आहे. <laughs> आउट्रो पण त्यांनीच केला आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन नक्की दाबा आणि ऑलवर प्रेस करा. हो ना राज?
ऑल वर, ताकी सगळे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील जेव्हा पण आई अपलोड करेल तेव्हा.
हां हां, जेव्हाही मी तुम माझे व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन्स त्यामुळे येतील, त्यामुळे ऑलवर पण जरूर तुम्ही प्रे प्रेस करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care, good night.
Bye and take care. Good night.